काय गेला माऊली हा?
एकोणतीस चार.
एकोणतीसशे चार. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा एकोणतीसशे चार रुपये. सुपर. बियाणं कोणतं आहे माऊली याचं? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एक February दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले जवळपास आपण साडे दहा अकरा आणि आपण आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक ट्रॅक्टरची जवळपास लाईन उभे आहे, त्याच्यामुळं आज दहा ते बारा लाईनीची आवक आहे ट्रॅक्टरची. बाकी या पेंडिंग गाड्या आहे अजून पिकअप. बघू सरासरी बाजारभाव काय भाव निघाले, शंभर किलोसाठीचा एक क्विंटलसाठीचा बाजारभाव काय चालू आहे बघू, जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सरासरीचा बाजारभाव बघायला मिळेल, एक अंदाज येऊन जाईल. काय गेला माऊल्या? काय भाव गेला? अठराशे पंचेचाळीस. मीडियम मिक्स कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? कुंभारीचा कांदा आहे. काय गेला माऊली? किती गेला? एकोणावीसशे. कुठला आहे कांदा? शिरवाड्याचा कांदा आहे, एकोणावीसशे. ठीक. काय भाव गेला दादा? हा सतराशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे काका कांदा? हा सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये मीडियम मिक्स कांदा आहे. काय भाव गेला बाबा आज? चोवीसशे अकरा. कुठला आहे कांदा? खडक माळेगावचा. Two thousand four hundred eleven rupees per quintal साठीचा क्वालिटीमध्ये. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता क्वालिटीमध्ये. काय बघाल दादा? एकोणावीसशे. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे, एकोणावीसशे रुपये, वन थाउजंड नाईन हंड्रेड. काय गेला माऊल्या? सतराशे सतराशे सतरा. वल्ला आहे थोडासा कांदा, मीडियम मिक्स कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? जोपूळ चांदवड. एकोणावीसशे बावन्न रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये कांदा आहे, मीडियम मिक्स आहे कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. काय बघायला दादा? एकोणावीसशे दोन रुपये. एकोणावीसशे दोन गोल्टा मिक्स कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? काय बघायला दादा? एकवीसशे बावन्न. गुलाबी कलर मध्ये एकवीसशे बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांदा रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? काय गेला माऊली? अठराशे त्र्याहत्तर. कुठला कांदा? मतेवाडीचा गोल्टा मिक्स आहे मीडियम साईज मध्ये. काय गेला काका? आपला नाही का? सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, रेड कलर मध्ये डार्क माल एकदम, क्वालिटी बघू शकता, ड्राय कलर मध्ये. काय गेला माऊली हा?
एकोणतीस चार.
एकोणतीसशे चार. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा एकोणतीसशे चार रुपये. सुपर. बियाणं कोणतं आहे माऊली याचं?
ये नारळी.
नारळ बियाणं आहे. ठीक आहे. एकोणतीसशे two thousand nine hundred four rupees per quintal साठीचा नारळी बियाण्याचा कांदा आहे. हा काय गेला हो? हा चोवीसशे एकसष्ट रेड कलर मध्ये कातरणीचे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, नारळी बियाणाचे चोवीसशे एकसष्ट रुपये. ठीक.
काय गेला माऊली हा?
पंचवीस पंच्याण्णव.
पंचवीसशे पंच्याण्णव आहे, सव्वीसशे झाला बा जवळपास. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. पंचावन्न साठ प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये, बियाणं नारळीचाच. काय गेला रे दादा?
सव्वीस एक्कावन्न.
हा सव्वीसशे एक्कावन्न, कातरणीचाच कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस साईज आहे सगळी. सव्वीसशे एक्कावन्न रुपये. ठीक. Super size super red colour मध्ये सत्तावीसशे चाळीस रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा?
पिंपळाच आहे दादा.
पिंपळच. बियाणं कोणतं याचं?
बियाणं आपलं चायना.
अरे डबल पत्ती चायना. ठीक आहे, सुपर माल आहे एकदम, डबल पत्ती चायनाचं बियाणं आहे. ओके, सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला दादा आज?
दोन हजार.
दोन हजार. कुठला आहे कांदा? पिंपळाचाच कांदा आहे. टू थाउजंड रुपीज पर क्विंटलसाठी. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटी मध्ये आपण. काय भाव गेला दादा?
नाही क्वालिटी.
अठराशे बहात्तर रुपये. ठीक आहे, मीडियम मिक्स कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचेचाळीस पन्नास साईज प्लस आहे. कुठला आहे कांदा? पिंपळाचा कांदा आहे. ठीक आहे, सांगा.
हा, बावीसशे सत्तर.
बावीसशे सत्तर रुपये. ठीक आहे, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला आहे कांदा? पिंपळाचाच कांदा आहे. काल चोवीसशे रुपये गेलो होता, पण मग आज थोडं मार्केट बरं आहे बाकी
पण मग मार्केट डाऊन झालं.
काल पण कालच्या तुलनेत. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला? काय गेला?
पावती घ्या ना.
पावती काही नाही, तोंडाने सांगा ना. तोंडाने सांगितलं तरी काही अडचण नाही.
अठरा बहात्तर घेणार.
अठराशे बहात्तर रुपये मीडियम मिक्स आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
बरोबर आहे.
बरोबरचा. काय म्हणता? बोला ना.
काय कांदे पावले कमी गेले आज.
कमी झाले का आज?
चार पाचशे रुपये झाला आज.
कालचं काय होतं सरासरी?
काल सरासरी दोन होतं.
दोन पर्यंत.
वरच होतं.
ठीक. काल होते का तुमचे?
हा हा होते ना आम्ही काल.
काल काय भाव गेले होते?
अं, काल साडे बावीसशे गेला होता.
साडेबावीस. हाच कांदा होता का दुसरा होता?
नाही, हाच होता ना काल मग.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता मीडियम मध्ये. काय गेला माऊली? किती गेला? अकराशे अठराशे रुपये. कुठला आहे कांदा? देनेवाडी. ठीक. नमस्कार, आज काय चालू आहे सरासरी बाजारभाव सांग.
मार्केट कालपासून शंभर रुपयांच्या वर झालं.
हा.
विषय असा, आमचा खादीचा निलावच केला नाही.
खात तुम्ही उघडले नाही खात?
नाही, निलावच केला नाही.
निलावच केला नाही.
तेव्हा ते खाद आम्ही इकायची कुठं कुठं पार्ट नाही म्हणे आम्हाला खादी.
हा का?
रुपा म्हणे मला फुकट द्या म्हणे.
ठीक आहे. मग उघडायचे, उघडून ठेवायचे ना तुम्ही खाली.
उघडून ठेवले होते, आता भरली, तुम्ही पाहिली का?
खाली खाली वतून द्यायचे नाही ते. ठीक आहे, चालेल.
घेऊन जाते का?
farmasset farmasset कारण हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचावन्न पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची रेड कलर मध्ये. काय भाव गेला दादा आज? एकवीस पंचावन्न. कुठला आहे कांदा? उर्दूळचा कांदा आहे. Two thousand one hundred five fifty five rupees क्वालिटीमध्ये कांदा. बियाणं कोणतं माऊली याचं?
घरगुती डबल पत्ती चायना. हा पन्नास पंचावन्न साईज आहे मित्रांनो कांद्याची. रेड कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली आज?
एकवीसशे पंचावन्न जाईल.
एकवीसशे पंचावन्न रुपये. कुठला आपला कांदा?
उर्दूचा कांदा.
उर्दूचा कांदा. अजून कांदे आहे का संपत आले आता?
नाही, आहे अजून.
किती कांदा आहे अजून?
अजून चार पाच ट्रॅक्टर भरतील.
ठीक आहे, सरासरी चांगला आहे.
सरासरी.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. काय काय भाव गेला दादा? एकवीसशे साठ. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा कांदा, एकवीसशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. ओके. सोळाशे पन्नास रुपये. वाला आहे कांदा. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे, थोडा ओलसर कांदा आहे, मीडियम मिक्स, सोळाशे पन्नास रुपये. काय भाव गेलो दादा? सतराशे. कुठला आहे कांदा? सावरगावचा. वाला आहे कांदा, मीडियम मिक्स वाला कांदा आहे, सतराशे रुपये. काय गेला हो दादा?
साडे अठरा.
अठराशे पन्नास. कुठला आहे कांदा? शिरवाड्याचा कांदा आहे, अठराशे पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. हा थोडा मोठ्या साईजमध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांदा, रेड कलर मध्येच आहे. काय भाव गेला काका?
पंचवीस बावन्न.
पंचवीसशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
निंबाळे.
निंबाळ्याचा कांदा आहे. Two thousand five hundred fifty two rupees per क्विंटलसाठी. साईजमध्ये कांदा पंचेचाळीस म्हणजे पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. बियाणं कोणतं काका याचं?
घरगुतीच.
घरगुती बियाणे. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, हा साईज बघू शकता कांद्याची, रेड कलरमध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे रेड कलरमध्ये. काय गेला? कुठला आहे कांदा? अठ्ठावीसशे एकवीस रुपये जायले, two thousand eight hundred twenty ru one rupees क्वालिटीमध्ये मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, टॉप क्वालिटीचा आहे. कुठला दादा कांदा? साळसाण्याचं. बियाणं कोणतं आहे याचं? येलोराचं बियाणं आहे. ठीक. अठ्ठावीसशे एकवीस ना? काय भाव गेले दादा? अठराशे त्रेचाळीस जाईल. वल्ला माल आहे मीडियम साईज मध्ये. कांद्याचं क्वालिटी बघू शकता. सांगा. सतराशे बावन्न. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा कांदा आहे, सतराशे बावन्न रुपये ॲव्हरेज माल आहे. वल्ला आहे कांदा? वाळेल आहे का? काय भाव गेला दादा? सतराशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
साळसणे.
साळसण्याचा कांदा आहे, सतराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईजमध्ये छा क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलरमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? एकोणावीसशे पस्तीस. कुठला आहे कांदा? कानमंडळाचा कांदा आहे, एकोणावीसशे पस्तीस रुपये. क्वालिटीमध्ये गुलाबी कलर, रेड कलर थोडा मिक्स. चोवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? गंधूरचा आहे का? ठीक आहे, चोवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे, सुपर क्वालिटीमध्ये. ठीक. काय गेला भाऊ? अठराशे त्र्याण्णव. कुठला आहे कांदा? देवरगावचा कांदा आहे, अठराशे त्र्याण्णव रुपये. काय गेला माऊल्या?
चोवीस चौऱ्याऐंशी.
चोवीसशे चौऱ्याऐंशी. कुठला आहे कांदा? पिंपळाचा कांदा. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव कांद्याचे चालू आहे. आजचे हायेस्ट आपल्याला एकोणतीसशे चार रुपयेपर्यंत हायेस्ट बघायला मिळाला आणि सरासरी बाजारभाव मित्रांनो एकवीस बावीस तेवीसपर्यंत चालू आहे. बाकी नवीन माल जे नवीन माल आहे ते वल्ले माल जवळपास सतराशे रुपयापासून तर दोन हजार रुपयेपर्यंत ते चालू आहे. बाकी गोल्टीचा विचार करता आजची गोल्टी बाराशे तेराशे चौदाशे क्वालिटीनुसार गोल्टीचे बाजारभाव आहे आज मित्रांनो. अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.